मित्रांनो, welcome back to our channel RushiVLogs. आजचा व्लॉग काय सगळ्यांना माहिती असेल. मी टोपी घातली, पप्पांनी पण टोपी घातली. हो, आपण ganpati बाप्पांना घ्यायला चाललो आहे. एक दिवस आधीच चाललो आहे, एक दिवस आधी ब्लॉग सुरू करतोय. रात्रीची वेळ झाली आहे. एक मिनिट हां, रात्रीची वेळ झाली आहे. चाललो आहे घरी, डेकोरेशन पण चालू आहे. महालक्ष्म्यांना गौरी ganpati असतात, गौरींना साड्या घालायचं काम पण चालू आहे. सीट बेल्ट लावा. तर ब्लॉग बघत राहा. आणि मंडळाचा पण ganpati आणायला चाललो आपण, ते पण बघू. तो आणि आपला घरचा ganpatiचा ब्लॉग मिक्स राहील. So stay tune. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. सोडे लांब सारखा अजून का?
Ganpati Bappa
Ganpati Bappa Morya, Mangalmurti
Morya.
चला गाईस, ganpati बाप्पा आलेत गाडीत. पहिल्यांदा असले ganpati बाप्पा आपल्या. Let's go guys, त्यांच्यामुळेच आपण बसलो या गाडीत असं म्हणायला काय हरकत नाही. चलो अभी घर पे जाते ब्रो.
सकल जगाचा तारणहार तू या विश्वाचा.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हरता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन, तू आधीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन.
गणपतये नमः. ओम दुर्वांवर फुल ठेवा. ओम गं गणपतये नमः. ओम माल्यादीनि सुगंधीनि मालत्यादीनि वै प्रभो मया नितार्थ पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम. ओम हे फुल तिथे ganpati बाप्पाला आपल्या छोट्या ganpati दोला मालिन्ये नमो नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुर्वी पूर्वी प्रेम कृपाजयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ताफळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती येऊ श्री राजमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित कळकरा.
वाजलेत किती? 6:30 झाले. Dhol पथकवाले येत आहेत. मी सकाळी व्लॉग म्हणजे पूजा दाखवली, आपला घरचा ganpati स्थापन झाला आणि आता डायरेक्ट रात्री म्हणजे मी झोपलो होतो, आता थोड्या वेळातच Dhol पथक सुरू होईल. स्टेट येऊन कुणाल आलाय, प्रणित आलाय, Pantya boy is here and Kunal is here, the vlogger in the house guys.
चला तर भेटूया थोड्या वेळात. ब्लॉग शॉर्टपर्यंत बघत राहा आणि like नसेल केला तर भावांनो तुमची आणि माझी डायरेक्ट आहे ना पिच पिली पिली beach करून टाकल मी. फटाफट व्हिडिओ like करा. भेटूया थोड्या वेळात.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव. विक्राळा ब्रह्मांडी माळा, कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर.
गाईस, अभी अभी 2 मिनिटं थांब ना. अभी व्लॉग एंड करायचा, 2 मिनिटं थांब ना. ए ए अभि थांब ना 2 मिनिटं. चला गाईस, मित्रांनो, अशा प्रकारे आपला ganpati आगमनाचा ब्लॉग इथेच एंड करतो. भेटूया एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये, म्हणजे आता लवकरच गौरी ganpatiच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून.